मराठी भाषेचा अभिमान बाळगायलाच हवा, मात्र इतर भाषांचा अपमान नको, अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मांडली. दिल्लीतल्या जेएनयू अर्थात जवाहरलाल नेहरू विद्यापीठात श्री छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामरिक विशेष अध्यासन केंद्राची पायाभरणी आणि कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती विशेष केंद्राचं उद्घाटन केल्यानंतर मुख्यमंत्री बोलत होते. इंग्रजीचा पुरस्कार आणि भारतीय भाषांचा तिरस्कार अशी भूमिका योग्य नाही. मराठी हिंदी असा वाद न करता मराठीसोबत भारतीय भाषा अशी भूमिका हवी, असं फडणवीस म्हणाले.
हे संवादाचं माध्यम आहे, भाषा विवादाचं माध्यम होऊच शकत नाही. भाषेच्या माध्यमातनं ज्ञानाचा खजिना आपल्यापर्यंत पोहोचतो. मातृभाषा ही महत्वाची आहेच. प्रत्येक मराठी माणसाला मराठीचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि मराठीचा आग्रह देखील आहे. तो स्वाभाविक आहे, योग्य आहे. अभिमान तर असलाच पाहिजे, पण त्यासोबत इतरही भारतीय भाषांचा अभिमान आम्ही बाळगला पाहिजे, हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. कारण ज्यावेळी आम्ही भारतीय भाषांचा तिरस्कार करतो आणि फक्त इंग्रजीचा पुरस्कार करतो, इंग्रजीला पायघड्या घालतो आणि भारतीय भाषांना विरोध करतो, त्यावेळी कुठेतरी दुःख होतं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोनं जागतिक वारसा म्हणून दिलेली मान्यता हे शिवरायांच्या स्थापत्यशास्त्र आणि सामरिक सामर्थ्याचा गौरव आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. छत्रपती शिवरायांकडे दूरदृष्टी होती हे त्यांच्या धोरणांवरून आणि स्थापत्यशास्त्रावरून लक्षात येतं, असं ते म्हणाले.